ते सध्या विद्या चव्हाण आणि चित्रा वाघ यांच्यातलं जे जुनं प्रकरण आहे सोन्याच्या छळावरचं, ते परत एकदा तापलेलं आहे. कुठंतरी चित्रा वाघ जे आहेत त्या अ, विरोधकांची कोंडी करताना दिसून येत आहेत. तुम्ही पण एक महिला आहात, राष्ट्रवादीच्या महिला प्रदेशाध्यक्ष आहात, तुम्ही कसं पाहता या प्रकरणाकडे?
मला असं वाटतं सत्ताधारी पक्षामधल्या काही लोकांना फक्त बोलायचं आणि महाराष्ट्रातलं वातावरण खराब करायचं याच्यासाठीच त्यांना काहीतरी सुपारी दिलेली दिसते. त्यातल्या चित्राताई या सुपारीबाज नेत्या मला वाटतायत, कारण आजच्या दिवशी महाराष्ट्रामध्ये असंख्य महिलांच्या संदर्भामध्ये प्रश्न असताना, त्यांच्या अत्याचाराच्या घटना वाढलेल्या असताना अशा सत्ताधारी पक्षातल्या एक महिला प्रदेशाध्यक्षांनी या एकमेकांवरती चिखल करण्यापेक्षा स्वतः या महिलाच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करावं, त्यांना एक सुरक्षित वातावरण देण्याचं काम करण्याची त्यांच्याकडनं अपेक्षा असताना त्या एकमेकांवर चिखलफेक करून काय साध्य करणार आहात? आज तुम्हाला संपूर्ण महाराष्ट्र बघत आहे. तुम्ही आदरणीय पवार साहेबांवरती जी टीका करतायत ना, आदरणीय पवार साहेबांवर टीका करण्याची उंची पण तुमची नाही आहे, कारण आज त्या माणसाने असंख्य नेत्यांना घडवलंय आणि मी अभिमानाने सांगू शकते की सगळ्यात जास्त महिला नेत्या घडवण्याचं काम हे आदरणीय पवार साहेबांनी केलेलं आहे. सगळ्यात जास्त महिलांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम आदरणीय पवार साहेबांनी महाराष्ट्रात केलेलं आहे. तुमच्यासारख्या अनेक, एकट्या नाही तर अनेक नेत्या पवार साहेबांनी घडवल्यात. त्याच्यामुळे पवार साहेबांवरती टीका करताना शंभरदा विचार करा, कारण आम्ही या सगळ्या महाराष्ट्रातल्या त्यांच्या खंबीर मुली त्यांच्या पाठीशी आहोत. त्यांच्या बाबतीमधला एक शब्दही आम्ही ऐकून घेणार नाही.
तुम्ही पाहत आहात vista news marathi.